तर यूट्यूबमधल्या सगळ्या फॅमिली मेंबर्सचं मी स्वागत करते आपल्या आजच्या या डेली हिलिंग चॅलेंजच्या लाईव्हमध्ये. तर आमचे जे फॅमिली मेंबर्स आहेत, आमचे जे सेलिब्रिटी आहेत, त्यांचं काय शेअरिंग आहे ते आपण आधी बघणार आहोत आणि मग आजच्या खूप महत्त्वाच्या Ho'oponopono आणि EFT टॅपिंगसाठी सुरुवात करणार आहोत. अतिशय महत्त्वाचं आहे मनशांतीसाठी आणि चांगली झोप लागण्यासाठी. आता आपण Ho'oponopono आणि EFT tapping करणार आहोत. ऑल ओके? तुम्हाला माझा आवाज व्यवस्थित येतोय, मी व्यवस्थित दिसतेय तुमच्या व्हिडिओवर, तर मला इथे चॅट बॉक्समध्ये लिहा all okay. YouTube family members, I request you chat बॉक्समध्ये ऑल ओके म्हणून लिहा, म्हणजे मला कळेल की तुमच्यापर्यंत माझा आवाज येतोय आणि व्यवस्थित सगळं दिसत आहे. Yes, all okay. Okay, हे आपल्या लोकांचं झालं. जे कोणी यूट्यूबवर लाईव्ह बघत आहेत तर आपल्या लोकांपैकी पण मला एकदा सांगा की यूट्यूब लाईव्हवर माझा आवाज व्यवस्थित येतोय आणि व्यवस्थित. ओके, तोपर्यंत 1-2 मिनिटं द्या. येस येस अर्चनाजी, तुमचं शेअरिंग आहे, मी तुम्हाला अनम्यूट केलंय आणि स्पॉटलाईटवर घेतलंय. बोला.
येस. नमस्कार मॅडम. आज खूपच मॅजिकल एक्सपिरियन्स होता तो असा की मी शार्प 2:30 वाजता पुण्यातून निघाले कोल्हापूरला यायसाठी. मी तुमच्याशी कनेक्ट झाले. मी तुमचा सौमित्र पोटे सरांबरोबरचा पॉडकास्ट पाहिला होता जुलै महिन्यात आणि त्यानंतर मी तुमच्याशी कनेक्ट झाले. तर मी जर्नलमध्ये आपल्या मी असं कधी लिहायचे नाही की माझी त्यांच्याशी भेट होईल. मी फक्त आपल्या थँक्यूवाल्या कॉलममध्ये जेव्हा माझ्या मनाला वाटेल तेव्हा मी त्यांचं नाव लिहायची. आज मी आणि माझा मुलगा बसमध्ये चढलो, दुसऱ्या सीटवर म्हणजे आम्हाला बरोबर पॅरलल ते बसले होते आणि मी त्यांना म्हटलं thank you so much, कारण तुम्ही एक मीडियम होता ज्यांनी मला अमृता मॅम सोबत कनेक्ट केलं आणि इनडायरेक्टली तुमचा या माझ्या ट्रान्सफॉर्मेशन जर्नीमध्ये खूप मोठा पार्ट आहे.
अरे वा,
आणि ते म्हणजे मॅजिकल होतं, म्हणजे ज्या व्यक्तीला मी नुसतं नाव लिहिलं तो साक्षात समोर, आणि ते परत कोल्हापूरचेच आहेत.
वा,
म्हणजे मग आम्ही आमच्या बऱ्याच नंतर गप्पा झाल्या. तर हा भयंकर मॅजिकल एक्सपिरियन्स आहे आणि मला ते राहावे ना त्यावेळेला, म्हणून मी लगेच आपल्या टीमला मेसेज केला आणि तो मी सेल्फी काढला त्यांच्यासोबत, तो पाठवला मग टीमला.
मस्त. अरे वा वा, मस्त मस्त.
<laughs>
तर सौमित्राजींचं ब्रीद वाक्य आहे, चांगली माणसं जोडली गेली पाहिजेत, तर ते साकार होत आहे.
आणि दुसरं शेअरिंग खूप खूप
So thank you so much Saumitraji.
yes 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 yes.
Thank you.
खूप खूप म्हणजे काय बोलू काय नाही, मला आता असे काटे आलेत अंगावरती माझ्या लिटरली.
जग खूप छोटं आहे, जग खूप छोटं आहे हीलिंगसाठी.
खूप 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 छान वाटलं.
Thank you, thank you so much.
खूप thank you so much ma'am. आणि अजून एकच की म्हणजे ना माझ्यातला एक बदल मला जो आज दुपारीच रिअलाइज झाला, माझा आणि माझ्या नवऱ्याचं काहीतरी एका नॉर्मल गोष्टींवरनं आर्ग्युमेंट झाल्या होत्या. मी एक वाक्य बोलले, त्याच्यावर तो 4 वाक्य बोलला. आधीची जर मी असते तर मी त्याच्यावर परत 8 वाक्य बोलले असते आणि आतापर्यंत तेच निगेटिव्ह आणि हे केलं असतं. मी आज पहिल्यांदा त्याला सॉरी म्हणाले. <laughs>
<laughs> आणि मनापासून?
<chuckles> ती मनापासून म्हणाली येस आणि लगेच रिलीज केलं आणि थ्रू आउट जर्नी आपलं चॅन्टिंग चालू होतं, त्यामुळे जर्नी पण आमची एकदम स्मूथ झाली.
<chuckles> Thank you.
Thank you so much.
मस्त, मस्त. Thank you so much for sharing.
Thank you, thank you.
Thank you. That's called my ICH champ. Thank you so much. Yes Pranitaji, तुमचं शेअरिंग आहे. मी तुम्हाला स्पॉटलाइटवर घेतलंय, अनम्यूट केलंय, बोला. येस. किती मस्त.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आजचं पण खूप छान शेअरिंग आहे. 3 दिवसापासून मी वॉकिंग मेडिटेशन सुरू केलेलं आहे, जे खूप आधी करायला पाहिजे होतं, पण आता सुरू झालेलं आहे आणि 3 दिवसापासून कंटिन्यू आता पुढे पण राहील.
वॉव!
आणि दुसरं शेअरिंग असं आहे, माझ्या ड्रेसेस बद्दल एक शेअर करायचं होतं की पहिले माझं एक पॅटर्न होतं की हे हे ड्रेसेस ना या या ठिकाणी, ते ते ड्रेसेस त्या त्या ठिकाणी, असे जितके जितके असेल तसं तसंच होतं. पण आता मी सगळे ड्रेसेस घालते, सेशनला पण घालते.
<laughs> Great.
सो त्यासाठी खूप म्हणजे तुम्ही या pattern मधून मला रिलीज केलं.
Changing the personality.
आणि तिसरं तुमच्यासाठी आहे ग्रॅटिट्यूड, कारण तुमची जी पद्धत आहे ती खूप सुंदर. आज तुम्ही आम्हाला जे लहान मुलांना जसं बोट धरून जातो आपण शिकवतो, तसं तुम्ही आम्हाला लिटरली हा हे इथे आहे, हा हे इथे आहे, त्यासाठी तुमचे खूप खूप ग्रॅटिट्यूड मॅम, कारण त्यासाठी खूप एफर्ट्स घेतायत तुम्ही आमच्यासाठी.
Thank you, thank you so much.
So thank you so much.
Thank you, thank you so much. हे टीमवर्क आहे. Thank you so much. Thank you.
Yes.
Thank you. आणि सगळ्यात मोठा पार्टनर युनिव्हर्स आहे. <chuckles> येस, सगळ्यात मोठा पार्टनर, पहिला, एकमेव. येस शिवराम शालिवाहनजी, सॉरी. येस, मी तुम्हाला स्पॉटलाइटवर घेतलंय, अनम्यूट केलंय, बोला.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
गेले 3-4 दिवसापासूनच मी खरं आपल्या कम्युनिटीमध्ये जॉईन झालो, आपल्याला कल्पना आहे. काय झालं, आज माझ्या मिसेसची तब्येत एकदम बिघडली होती. ऍक्च्युअली ती म्हणजे तिला फक्त बघतीये, तिला माहितीये मी तुमचं काहीतरी करतोय हे ते सगळं, आणि इतकं पाठ दुखायला लागली होती तिची, सकाळपासून झोपू नये.
हं. हं, हं.
मग मी एक 2 तासापूर्वी मी म्हणलं, तुला विश्वास आहे का फक्त एक सांग म्हणलं. ती म्हणली काय करायचं? मी म्हणलं हे बघ, मी आता एक व्हिडिओ लावतोय म्हणलं तुमचा, आपल्या त्या ह्याच्यावरनं काढला, आपल्या ऍपवरनं, आणि पेन साठीचा मी व्हिडिओ केला. 2-1 तास झाले असतील या घटनेला. मॅडम अक्षरशः ती पूर्ण ओके झाली,
<laughs> वॉव!
पूर्ण पूर्ण.
Magical.
मी म्हणलं फक्त विश्वास ठेवून कर, नाही तर तू शंका मनात ठेवशील काय हे मिस्टर करतेत म्हणून मला पण तसं जर केलं तर तुला नाही मिळणार.
Thank you.
तिनं केलं, तिचा पूर्ण बॅक एक पूर्ण, म्हणजे आता लगेच कामालाच लागली ती.
मस्त. <laughs> Thank you.
म्हणजे खरंच खूप खूप धन्यवाद मॅडम, अफलातून आहे हे.
Thank you, thank you, thank you.
आणि तुमचे खरंच खूप धन्यवाद आहेत मॅडम. आमचं काय नशीब माहित नाही, तुमच्याशी कसा योग आला ते जुळलो आम्ही, आणि हे कंटिन्यू राहणार आहे, काय प्रश्नच नाही. Thank you madam.
नक्की, नक्की. मी thank you, thank you so much. So am I. Thank you. Yes Nageshji, my life coach, come on, share. तुमचं काय शेअरिंग आहे, बोला.
नमस्कार.
नमस्ते.
सांगण्यासारखं बरंच काही आहे, पण आता सध्या दोनच सांगतो मी.
ओके.
की माझा जो एक्झिस्टिंग जो बिझनेस आहे तो पुन्हा एकदा सुरू झालेला आहे आणि 2 दिवसामध्ये
<laughs> वा,
8,000ची ऑर्डर मिळालेली आहे.
अरे वा, मस्त.
म्हणजे <laughs>
So happy for you. Great,
thank you, thank you. हे समोरच कॉल आले आणि माझं परत कंटिन्यू सुरू झालेलं आहे. ते एक आहे.
great.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की माझे जे गुड्स होते ते घेण्यासाठी मी स्टेशनला गेलेलो बोईसरला, आणि तिकडचा टायमिंग आणि ट्रेनचा टायमिंग बघितलं तर अगदी कट टू कट होता. म्हणजे मला ती ट्रेन मिळेल की नाही, कारण ती मिस झाली तर मला 1 तासानंतर मला दुसरी ट्रेन मिळाली. मग मी चॅन्टिंग चालू केलं. म्हणजे काय माहित नाही, कॉन्फिडन्स नाही, मला दिसते ट्रेन खाली स्टेशनवरून अगदी हळूहळू थांबलेली आहे आणि माझे इथे गुड्स घेऊन जरा मी थोडंसं रनअप करत करत इथे पोहोचलो.
हळू येते.
मी गेल्यानंतर 5 मिनिटात ट्रेन चालू झाली.
अरे वा, हे खरंच मॅजिक आहे. मस्त. So happy for you.
त्यावेळी म्हणजे सरप्राईज होतं की अरे ही ट्रेन आली पण थांबली.
मस्त.
आता जी माझ्यासाठी थांबली असं मला वाटलं आणि ट्रॅव्हल चांगला झाला.
थांबली.
Thank you so much.
मस्त मस्त.
Thank you universe.
So upgrading energy, upgrading frequency. Thank you so much and so happy for you.
Thank you, thank you.
मस्त मस्त. येस, किती छान. येस रुहीजी, तुमचं शेअरिंग आहे. मी तुम्हाला स्पॉटलाइटवर घेतलंय, अनम्यूट केलंय, क्विकली शेअर करा. बोला.
नमस्कार.
नमस्ते.
हा. मला ते हरवलेल्या वस्तूंसाठी सांगायचं आहे. तर आजच मी ते मेडिटेशन केलं आणि माझ्या मुलीचं 6 महिन्यापूर्वी लग्न झालेलं होतं.
हां.
तर तिचं ते आधार कार्ड आणि तो कार्यालयातून जो दाखला मिळतो तर तो एकत्र होता आणि बऱ्याच दिवसापूर्वी ते शोधून बघितलं होतं कपाटात, मिस्टरांच्या कपाटात, तर ते कुठेच सापडत नव्हतं. मग तो विषय तिथे स्टॉप झाला. परत तो विषय निघाला. मग मला असं आठवलं की तुमचं ते हरवलेल्या वस्तूंसाठी म्हटलं करून बघूया आपण.
करावं.
आणि मी आज सकाळी ते केलं आणि उठून म्हटलं फक्त बघूया मिस्टरांच्या कपाटात मिळतंय का. आणि ते बरोबर असं डाव्या बाजूला जे दार
डाव्या साईडला कपाटाच्या सापडलं असं तुम्हाला म्हणायचंय का?
असतं कपाटाचं, तिथंच दिसलं.
तुमचा आवाज ब्रेक होतोय.
आणि हा हा, डाव्या साईडला. तर ती ह्याची अशी पाकिटं रिकामी ठेवलेली होती, त्याच्यामध्ये पांढरा कागद मला दिसला.
ओके.
म्हटलं हे काय आहे बघूया तरी. आणि बघितलं तर ते जसं होतं ठेवलेलं ते तसं.
ते होतं.
हा, म्हणजे सगळं शोधून झालेलं होतं, सगळीकडे बघितलं होतं, पण ते <laughs> सापडलं.
<laughs> सापडलं.
मला इतका
मस्त.
आनंद झाला.
Thank you.
लगेच मी सांगितलं, म्हटलं मी आज तुमचं. <chuckles> हां, आणि thank you, thank you so much.
<laughs> Thank you.
<chuckles>
Thank you so much Ruhiji. Thank you so much for sharing. Great. तर रुहीजींचं असं म्हणणं होतं की त्यांचा एक महत्त्वाचा कागद हरवला होता. त्यांनी ते आपल्या हरवलेल्या वस्तूंचं जे ॲडव्हान्स होपोनोपोनोमध्ये जे होपोनो आहे, टॅपिंग आहे, ते केलं आणि त्यांचा तो कागद सापडला आहे. चलो, तर आता आपण करणार आहे ते म्हणजे अगदी छान झोपेसाठी आणि मनशांतीसाठी आता आपण Ho'oponopono टॅपिंग आणि ग्रॅटिट्यूड करणार आहे. का करणार आहे त्याविषयी एकदा परत YouTube फॅमिलीला सांगते, कारण की असे बरेच ईमेल्स आम्हाला आलेत की ज्यांना गाढ झोप लागत नाहीये किंवा झोपेचे त्रास आहेत, झोपेसाठी गोळ्या औषधं चालू आहेत, त्याचे साईड इफेक्ट चालू आहेत शरीरावर, मनावर. खूप वेळ झोप चांगली नाही मिळाली तर माणूस हॅल्युसिनेशनमध्ये जातो. म्हणजे हॅल्युसिनेशन म्हणजे वेगवेगळी स्वप्न पडायला लागतात, वेगवेगळे विचार यायला लागतात आणि जे विचार नको ते असतात, म्हणजे जे अलाइनमेंट मधले विचार नाही आहेत, जे चांगले पॉवरफुल थॉट्स नाही आहेत, असे विचार यायला लागतात. ती व्यक्ती त्याच त्याच नकारात्मक झोनमध्ये जाते आणि मग ती व्यक्ती आजारीपणाकडे, म्हणजे ना धड काम सुचतंय ना धड आयुष्य जगण्याची इच्छा आहे, अशाही झोनमध्ये जाऊ शकते. तर साधी झोप सुद्धा लागत नाही असेही इथे बरेच लोक असतील की जसं मी आत्ता मगाशी म्हटलं तसं की एक मुमेंटला रात्री झोप लागते, पण ती जर का झोप चाळवली म्हणजे उठलात तुम्ही तर परत काहीही केल्या झोप लागतच नाही, असंही खूप जणांचं असेल. खूप जणांचं असं असेल की सगळं नीट चाललेलं असतं, जेवण वगैरे रात्रीचं व्यवस्थित होतं आणि अगदी झोपायला बेडवर गेलं की नाही नाही त्या विचारांचं बोंबार्डिंग सुरू होतं. असं झालं तर, तसं झालं तर, असं अमकं कोण काय म्हणेल, काय होईल, उद्या काय होईल, किंवा काल असं झालं होतं म्हटल्यावर उद्या तसंच होईल, असे अनेक विचार येऊन येऊन त्या विचारांचीही निगेटिव्हिटी इतकी वाढते की आलेली चांगली झोपही निघून जाते. किती जण असे आहेत मला कमेंट्समध्ये सांगा की येस मला हे असं त्रास आहे किंवा मी असं म्हणा, म्हणजे मला कळेल की हे हिलिंग तुमच्यासाठी, हे Ho'oponopono आणि टॅपिंग जे आहे ते तुमच्यासाठी आहे. किंवा असंही होत असेल की सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, माझं रुटीन व्यवस्थित आहे, मला झोपही छान लागते, पण गेले 4-5 दिवस झाले माझ्या झोपेचं तंत्र बिघडलेलं आहे. मला एकतर सकाळी लवकर जाग येते, नाहीतर रात्रभर जागी असते, जागा असतो आणि सकाळी पहाटे पहाटे जेव्हा उठायचंय तेव्हा झोप लागते. इतकी गाढ झोप येते की तेव्हा उठवतच नाही आणि तो दिवस सुरू होण्याआधीच माझ्या हातून निघून जातो. असेही लोक असतील. तर या सगळ्यांसाठी आता आपण Ho'oponopono करणार आहे. All of you ready? हां, तर असंही होऊ शकतं, येस जाग आली की झोप येत नाही वगैरे जे काय आहे, तर असंही होऊ शकतं. तर त्याच्यासाठी आता आपण Ho'oponopono करणार आहे. तर त्यासाठी एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Take a deep breath.
सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. Relax and release. श्वास स्थिर आहे, मन स्थिर आहे. Hands on your heart. आपल्या हृदयावर हात ठेवायचा आहे. येस, आता आपण इकडे होपोनोपोनोकडे फोकस करूया. येस, आपल्या हृदयावर हात ठेवायचा आहे आणि माझ्या मागे म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. इव्हन दो, जरीही माझ्या विचारांमुळे, माझ्या दिवसभर जमा झालेल्या पूर्णपणे स्ट्रेसमुळे, ताणामुळे किंवा माझ्या शारीरिक हालचालींमुळे मला योग्य ती झोप लागत नाहीये, माझं मन शांत होत नाहीये, तरीही मी आत्ता इथे त्या मनाला होपोनोपोनोमध्ये शांत करत आहे. So dear sleep, dear my mind, माझं मन, माझी झोप, I am sorry, I am really sorry. सतत झोपेच्याच वेळी मला नको ते विचार मनात येतात. I am sorry. दिवस संपल्यानंतर आजच्या दिवसभरातलं नेमकं काय चुकलंय, कोणाचं चुकलंय, कसं चुकलंय याचा हिशोब माझं मन मांडत बसतं. I am really sorry for that. I am sorry. त्या मनाला शांत करायचं असतं, झोप गरजेची असते, हे सगळं कळतं, पण तरीही ते मन शांत होत नाही आणि झोप मिळत नाही. I am really sorry for that. I am sorry. मला सातत्यानं एकतर पुढचा विचार येतो, उद्या कसं होईल, पुढच्या महिन्यात कसं होईल, या विचाराने माझं रात्रभर मन थकलेलं असतं, त्याचा विचार त्याच प्रकारे चाललेला असतो आणि त्यामुळे माझी झोपच होत नाही. I am really sorry for that. Please forgive me. रात्री झोपायच्या वेळेला मन शांत हवंय हे कळतं पण वळत नाही. Please forgive me. मला सातत्यानं असं वाटतं की गाढ झोपणं ही माझ्या शरीराची, मनाची गरज आहे, पण ती मला मिळतच नाही, कशी मिळवायची हेच कळत नाही. Please forgive me. हे ऊर्जेचं गणित आहे, पैशाने मिळणार नाही हे कळतं पण वळत नाही. माझी झोप मी पैशाने विकत घेऊ शकत नाही, इतकी पॉवरफुल आहे विश्रांती, मनशांती, तरीही मी ती स्वतःला देत नाही. So please forgive me for that and thank you so much dear my mind, dear my sleep, माझं मन आणि माझ्या झोपेला thank you so much. तरीही मला जितकी कितकी ती मिळते, जितकी कितकी मनशांती, झोप मला मिळते, त्यासाठी thank you. Thank you. आत्ताच्या या होपोनोपोनोनी माझं मन स्थिर होतंय, शांत होतंय, त्यासाठी thank you. मला आजपासून चांगली डीप स्लीप, एक छान झोप लागणार आहे, त्यासाठी And I love my sleep. I love my mind. Yes, माझं मन आणि माझी झोप दोन्हीचाही नितांत आदर आहे, प्रेम आहे. आणि त्याचसाठी dear my mind, I am sorry, मी सातत्यानं तुला एखाद्या मशीन सारखं चालवत आहे, नाही ते विचार तुला देत आहे आणि करायला लावत आहे, त्यासाठी I am sorry. Please forgive me. मागचा पुढचा विचार करून काहीच होणार नाही, तरीही माझं मन सातत्यानं त्याच विचारात राहत आहे. अँड प्लीज फॉरगिव्ह मी, मला झोपेची नितांत गरज आहे. माझ्या ब्रेनला, माझ्या सबकॉन्शियसला त्या विश्रांतीनेच हिलिंग होणार आहे, तरीही मी ते देत नाही. And thank you so much. आजपासनं ते त्याला मिळणार आहे. I love my sleep, I love my mind. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Take a deep breath. एक मिनिटासाठी होल्ड करायचा आहे. अगदी एक मिनिटं बघायचं आपल्याला श्वास होल्ड करता येतो का. एकदा आपल्या श्वासाला कमांड देऊन बघायचे आहे. होल्ड it आणि सावकाश सोडायचं आहे. अतिशय सावकाश. Relax and release, relax and rub your hands and absorb all the healing energy. Breathe. हे Ho'oponopono आणि EFT tapping जे आहे ते अगदी तुम्ही झोपायच्या आधी अर्धा तास करू शकता. हे कन्सिस्टंटली तुम्हाला 7-8 दिवस करायचं आहे, जेणेकरून तुमचं ब्रेन रिवायर होईल, हील होईल आणि मन आणि बुद्धीचा संगम होऊन तुमचं शरीरही त्या निद्रेच्या अधीन ती छान डीप स्लीप तुम्हाला देईल. तर आता आपण टॅपिंग करणार आहोत, कारण की हे मेरिडियन पॉइंट्समध्येही नकारात्मकता ही सॅच्युरेट झालेली असते, स्थिरावलेली असते, तर तिला रिलीज करणार आहोत. हे आहे कराटे चॉप पॉइंट, याला आपण EFT म्हणतो, emotional freedom technique, आणि ते सुरू करणार आहे. इव्हन दो जरीही माझं मन स्थिर नाही हे मला कळतं, माझी बुद्धी चंचल होत चाललेली आहे दिवसभर हेही माझ्या लक्षात येतं, पण तरीही काही कामं, काही प्रसंग, काही व्यक्ती अशा आयुष्यात दररोज येतात जी माझी झोपच उडवून जातात, माझी मनशांती भंग करतात. तरीही आज आत्ता या क्षणी या सगळ्यांच्या बरोबरीनं मला माझी झोपही तितकीच महत्वाची आहे, मनशांती ही तितकीच गरजेची आहे जगण्यासाठी. या सगळ्यासाठी हे सगळं डीपली अँड कॉन्शियसली मी रिलीज करते. ती व्यक्ती, तो माणूस, ते प्रसंग, दिवसभरात जमा केलेले सगळे नकारात्मक ऊर्जा डिलीट करते, रिलीज करते आणि स्वतःच्या मनशांतीची, डीप स्लीपची 100% जबाबदारी घेते. I take 100% responsibility. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे.
सावकाश सोडायचं आहे, अतिशय सावकाश. Relax and release, relax and release. आणि आता आपल्या मेरिडियन पॉइंटपासून टॅपिंगला सुरुवात करायची आहे. Start tapping. माझ्या मनात सतत पुढे कसं होईल, काय होईल, कोण मला काय म्हणेल, उद्याचा दिवस नेमका कसा असेल याबद्दलचे विचार असतात आणि त्यामुळे माझं मन शांत होत नाही, झोपही लागत नाही. रिलीज. नेक्स्ट पॉइंट, सातत्यानं पैशाची काळजी मला सतावत असते. पैशाचं कसं होईल, काय होईल हेही विचार नेमके झोपेच्या वेळी माझ्या मनात येतात आणि त्यामुळे माझी झोप लागत नाही. डीप स्लीप माझ्या मनात येतच नाही, शरीरातही येत नाही. रिलीज. विश्रांती ही माझ्या शरीराची, माझ्या ऊर्जेची गरज आहे हे कळतं, पण वळत नाही, कारण की मी माझ्या मनातल्या विचारांना ती विश्रांती देऊच शकत नाही. रिलीज. नेक्स्ट, माझं शरीर इतकं थकलेलं असतं, पण माझं मन विचारांमुळे जागृत अवस्थेत असतं आणि त्यामुळे मला झोप येत नाही. रिलीज. मी झोपेच्या गोळ्या घेत आहे, तरीही माझी झोप म्हणावी तितकी फ्रेश आणि आरोग्यदायी लागत नाही. रिलीज. या सगळ्यामागे माझे जुने मागे काय झालं होतं, कसं कोण मला काय म्हणालं होतं, हे सगळे पास्ट एक्सपिरियन्स, मागचे विचार मला नेमके झोपताना येतात आणि ते मला अस्वस्थ करतात आणि त्यामुळे माझी मनशांती आणि झोप उडालेली आहे. या सगळ्या मागे माझेच दिवसभरातले सगळी कामं मला इतकी वेगानं आठवतात आणि त्याची एनर्जी, त्याची स्ट्रेस एनर्जी सुद्धा माझी झोप घालवते. रिलीज. मन शांत करायला पाहिजे, ऊर्जा स्थिर करायला पाहिजे, कळतं पण वळत नाही आणि त्यामुळेही मला सातत्यानं हा त्रास होतो. रिलीज. माझं सबकॉन्शियस मला कमांड देत असतं की तुला आता झोपेची गरज आहे, पण ती ऍक्सेप्ट करण्याचेही त्राण माझ्या विचारात नसतात. रिलीज. या सगळ्या झोपेच्या आणि विचारांच्या मनशांतीच्या त्रासामुळे माझं आरोग्य सुद्धा बिघडलेलं आहे. रिलीज. एखाद्याचा राग मनात येतो नेमका झोपेच्या वेळी आणि त्यामुळेही मला झोप लागत नाही. मनात असंख्य विचार येतात. रिलीज. कुठून तरी एखादी गोष्ट आठवते आणि चांगली लागलेली झोप डिस्टर्ब करते आणि तिथून पुढे माझी झोप डिस्टर्ब होते, पूर्ण होतच नाही. रिलीज. माझ्या गोळ्या औषधं चालू आहेत, पण त्या गोळ्या औषधं घेतल्याशिवाय मला झोप लागणं शक्यच नाहीये. हे लिमिटिंग बिलीफ. रिलीज. आणि या सगळ्यामुळे माझं जे सहस्त्रार चक्र आहे ते सतत ब्लॉक असतं. रिलीज.
Start tapping even though जरीही या सगळ्या त्रासातून मी आत्ता जात आहे, तरीही ही होपोनोपोनोची हिलिंग एनर्जी, ही टॅपिंगची एनर्जी मी मला स्वतःला देते. त्याची गरज आहे माझ्या शरीराला, मनाला, माझ्या ऊर्जेला आणि स्वतःला पूर्णपणे डीप स्लीपची कमांड देते. मन शांत, बुद्धी शांत आणि झोपही शांत, या सगळ्याची कमांड देते आणि हे ॲक्सेप्ट करते की या सगळ्याची जबाबदारी माझी आहे. I take 100% responsibility. आणि माझं मन, माझं शरीर आता पूर्ण छान शांत झोपेसाठी तयार आहे. Yes, it is ready. Yes, I am ready. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Take a deep breath. सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घेणार आहोत आणि सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. Relax and relax. Rub your hands. Absorb all the healing energy. Great. Yes. आणि आपण आता ग्रॅटिट्यूड देणार आहोत. So hands on your heart. Gratitude द्यायचं आहे या मनाला, या शरीराला, या झोपेला. Thank you so much my mind. मस्त. माझं जे सबकॉन्शियस, कॉन्शियस हे एकच मन आहे, त्यासाठी thank you. एक कमांड ऍक्सेप्ट करतं आणि एक कमांडवर ऍक्शन घेतं, त्यासाठी thank you. हे मन आत्ता या होपोनोपोनो आणि टॅपिंगनी शांत झालेलं आहे, त्या शांती मिळण्यासाठी thank you. हे शरीर आता झोपेच्या अधीन जाण्यासाठी तयार आहे आणि त्यासाठी या शरीरासाठी thank you. युनिव्हर्सने मला हे पूर्णपणे गिफ्ट दिलेलं आहे, हे शरीर नामक ऊर्जा. त्या ऊर्जेसाठी dear universe, thank you so much. आणि thank you मला स्वतःला की मला मनशांती आणि छान झोप लागावी यासाठी मी हे हिलिंग स्वतःला दिले. I am really grateful. स्वतःच्या सोल एनर्जीचे सुद्धा आभार मानते मी. And thank you all the students जे कोणी यूट्यूबवर लाईव्ह बघतायत, माझे DHCचे students, thank you so much for practicing with me. Thank you. Rub your hands. सगळी ऊर्जा आत्मसात करायची आणि 2 मिनिटं डोळे बंद ठेवून शांतपणे ही ऊर्जा व्हायब्रेशन स्वीकारायचं आहे, फील करायचं आहे. Just close your eyes. डोळे बंद ठेवून फील करायचं आहे. 2 मिनिटं शांत बसायचं आहे.
Yes. With that, just rub your hands and absorb all the healing energy. Great. तर आता आपण यूट्यूब फॅमिलीला बाय म्हणणार आहे, पण आपण आता जे Daily Healing Challenge member आहोत ते इथून पुढे एक स्लीप मेडिटेशन करणार आहोत आपण आता लगेच. आणि यूट्यूब फॅमिलीला व्यवस्थितरित्या बाय म्हणूयात. येस, 1-2 मिनिटं द्या. येस, तर यूट्यूबवर जे जे कोणी आम्हाला लाईव्ह बघतायत, आता वेळ आलेली आहे तुम्हाला thank you म्हणायची, बाय म्हणायची. तुम्हाला जर का अशी मनशांती आणि ही ऊर्जेची खरी एनर्जी ॲब्सॉर्ब करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये upcoming EFT tapping for money, कारण की पैशाच्या विचारांमुळे सुद्धा झोप नाहीशी होते. कसं होईल काय होईल पेक्षा कसं करू शकेन याकडे फोकस असायला पाहिजे. आणि खरंच तुमचा तो फोकस असेल की कसं मी याच्यातनं बाहेर पडेन, कसं मी ऊर्जा आत्मसात करू शकेन, तर त्यासाठी upcoming EFT tapping for money 2 दिवसाच्या वर्कशॉपची रजिस्ट्रेशन लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता रजिस्ट्रेशन करून त्या वर्कशॉपला येऊ शकता, आमच्या फॅमिली मेंबर होऊ शकता. आम्ही इथे डेली बेसिसवर हीलिंग टॅपिंग करतो, त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकता. तोपर्यंत हा व्हिडिओ ज्यांना ज्यांना हा त्रास आहे, अशांत मन आहे, झोप नीट लागत नाही, ॲसिडिटी आहे, पित्ताचा त्रास आहे, मान दुखते त्याच्यामुळे बरेच डोकेदुखी, मायग्रेनचा त्रास आहे, अशा कुठल्याही तुमच्या 3 मित्रमैत्रिणी किंवा फॅमिली मेंबरला शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या लाईव्ह हीलिंग आणि टॅपिंग व्हिडिओ सहित. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye. Thank you. Bye YouTube family member.